<laughs> दादा तू मागे म्हणून काल तुमचा वाढदिवस झाला वाढदिवसाची भेट आम्हाला पुण्या श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की जय श्रीराम जय श्री राम, राम।, राम।, राम। संपूर्ण जगाला पवित्र अशी असणारी ही भूमी ज्यांच्या जन्माला पुनीत झालेली ही शिवनेरीची भूमी या जुन्नर उमेदवार आज नगर परिषदेची निवडणूक होतीये या पदयात्रेच्या माध्यमातून आज आम्ही सर्व बाजारपेठमध्ये फिरत असताना माझ्या अवघड उपस्थित असलेले आमचे काही आदरणीय आशाताई आदरणीय संतोष लाना आदरणीय युवा मोर्चाचे आदरणीय आमचे अध्यक्ष गणेश भाऊ सगळे उमेदवार सगळे या परिसरातील माझे पक्षातील ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते माझ्या माता बहिणी पहिल्यांदा मुलाखती जवळ सुंदर नगरपालिकेच्या सुंदर नगर संदर्भात आम्ही घेतल्या अशा त्यांनी नाही त्यावेळेस आमच्याकडं सगळ्या प्रभागांमध्ये उमेदवार होते सगळ्या प्रभागांमध्ये उमेदवार म्हणून आमच्याकडे उमेदवारी सुद्धा मागितली होती आणि आम्ही पूर्णपणे चांगल्या मुलाखती त्या ठिकाणी गेल्या होत्या त्याच्या पुढे जाऊन एक सांगतो एक दोन प्रभाग असे तिथ कुणालाच उमेदवार कुणालाच उमेदवार उभं उमे करण्याची इच्छा नव्हती तिथे गेलं तर असं समजायचं की असं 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 वाटायचं त्या, दो त्या दोन वार्डांमध्ये दुसरं काही हो मालेगाव मालेगावमध्ये राहून उभं राहायचं अशी परिस्थिती आहे पण त्या ठिकाणी सुद्धा आमचे दोन शिलेदार तयार होते दोन शिलेदार तुमचे दोन शिलेदार काय म्हणत होते माहिती दादा आम्हाला माहिती आहे या परिसरामध्ये आपल्या विचारधारेला मानणारे लोक कमी आहेत पण आम्हाला त्या ठिकाणी कमळ घरू राहायचं अशी जिद्द असणारे कार्यकर्ते ज्यावेळेस मुलगा कठीण त्यावेळेस मलाही मग वाटलं या भूमीमध्ये अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी उभं राहण्याची धमक असलेले कार्यकर्ते या ठिकाणी आहेत अनेक लोकांनी वेगवेगळ्या माध्यमातल्या प्रचाराची भूमिका त्यांचे त्यांचे चालू केलेली आहे भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही काही शिस्तबद्ध काम करणारे लोक आहोत शिस्तबद्ध काम करताना आमच्या ज्या पण काही उमेदवार आहेत नगराध्यक्षाच्या असतील किंवा सात नगरसेवकांच्या असतील त्या सगळ्यांची प्रामाणिक भूमिका नाण्यांनी किंवा असता कुणालाही राजकीय किंवा व्यावसायिक गा असं म्हणू पाचवली नाही सगळे सर्वसामान्य परिवारातील लोक आहेत मी तर आल्यानंतर पाहिलं तर आपल्या उमेदवारासाठी त्याच्या परिवारातली लोक किती व्याकुळतेने लोकांपुढे मतदान मागत आहेत तर हीच लोक जर प्रस्थापितांच्या घरातली असतील तर ही वेळ आली असते खरे अर्थानं जुन्नर नगर परिषदेमध्ये विकास आणि त्याबरोबर संरक्षण हे असलं पाहिजे विकास करताना समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका ही आपली असली पाहिजे आणि त्याचबरोबर माझ्या या सुंदर नदीमध्ये या शिवभूमीमध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला संदेश दिलाय परत स्त्री जर आली तर तिला माते समान आपण समजायचं आणि जर आपल्या माता भगिनीवर कुणी आले तर हात तोडायची ताकद सुद्धा आपली असली पाहिजे हे संरक्षण हे संरक्षण माझी या जुन्नर नगरीतली प्रत्येक माता भगिनी सुरक्षित वाटली पाहिजे प्रत्येक समाजाची आणि त्याच्याकरता तरुणांनी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे समाज बांधवांनी सगळ्या समाज घटकांनी एकत्र आलं पाहिजे आणि ही भूमिका मांडताना इतकी कठोरपणे मांडली पाहिजे ज्यावेळेस आपण असं म्हणतो एखादी घटना घडली एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या मुलीवर अत्याचार झाला एखाद्या परिवारात त्याच्यावर झाला आणि आपण काय म्हणतो कुठं माझ्या परिवारात झाले शेजार त्याच्या परिवारात झाले जी घटना आपल्या परिवारात घडायला सुद्धा वेळ वाट लागणार नाही जर आपण असं वागत राहिलो तर एक लक्षात घ्या हा दोन वार्डांमध्ये अशी परिस्थिती आहे की आपल्याला उमेदवार विरोधकांना वगैरे करता येत नव्हते आपल्याला करता येत होते काही दिवसांनी या सगळ्या वार्डांमध्ये अशी परिस्थिती जर आपण वेगळे राहिलो तर जर आपण वेगळे राहिलो वेगळं राहिलो एकमेकांबरोबर भांडत राहिलो तर काही दिवसांनी जुन्नर परिषदेमध्ये जुन्नर नगर परिषदेमध्ये एकही उमेदवार उभारणार नाही त्याकरता आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं त्याकरता एक त्या एकत्र यायचंय त्या एक आज ताईम्ही सांगताना झाल्या आमच्याकडं नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत तुट्टीत स्वतः वकील आहेत त्यामुळं न्याय हक्कासाठी तर त्या म्हणजे विकासासाठी तर लढतीलच पण या परिसरातल्या नागरिकांच्या हितासाठी माझ्या माता भगिनींच्या हितासाठी त्या न्याय हक्काने लढतील सुशिक्षित आहे आमच्या दोन नंबरमधील आदरणीय श्रीकांतजी मिरगुडे मिरगुंडे त्यानंतर प्रभाग क्रमांक सहा मधील अनिल शिवाजीराव रोकडे आणि सौ चौक्राजक्ता जोशी सात नंबरमध्ये आमचा मित्र नरेंद्रजी तांबोळी नंदकुमारही म्हणतात त्या जुना कार्यकर्ता आहे आणि सौ नीलिमाजी जोशी आठ नंबरमध्ये आमचे दीपेशी परदेशी आणि परत एकदा आमच्या तृप्तिताही तिथं आहेत हे सगळे उमेदवार आपण त्याची जर सगळ्यांनी सखोल माहिती घेतली तर तुमच्या लक्षात येईल की हे सगळे जे काही लोक या ठिकाणी ठिकाणीवर आहेत हे फक्त फक्त समाजाची सेवा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आज अनेक लोकांना असं वाटतं की युतीमध्ये किंवा इथे चर्चेमध्ये काही कारणास्तव बिघाडी झाली आम्ही त्याच्याकडे लक्ष देणार नाही आमच्या ताईने फार एकदम सुंदर सांगितलं एकदम सुंदर सांगितलं आम्ही ज्यावेळेस स... नेहमी आम्हाला संघर्षातच लढायची सवय दोन खासदार असलेली भारतीय जनता पार्टी आज आग... सातत्यानं पंधरा वर्ष झालं सलग तीन वेळा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी काम करते अशा संघर्षामुळे वाटचालीमध्ये काम करणारे सगळे कार्यकर्ते आहेत त्यामुळे इथं कोण सोडून गेलं आणि कोण आमच्यावर आलं याचा आम्ही विचार करत नाही आमचा हेतू इतका प्रामाणिक आहे आमचा उद्देश इतका प्रामाणिक आहे की या जुन्नर नगर परिषदेमध्ये सर्वांगीण विकास करायचा त्याचबरोबर या जुन्नर नगरीमध्ये सर्व लोक सुरक्षित राहिली पाहिजे अशा प्रकारचा अजेंडा आमचा आहे मी नेहमी माझ्या प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्या बऱ्याच वेळा पाहिला असेल माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा अनेक लोक येतात आरोप करतात आरोपवाला काही तथ्य नसतं पण ते आरोप आरोपच राहतात त्याला काही बेस नसतो त्याला काही अध्य अर्थही नसतो म्हणून कोण आरोप करतोय म्हणून त्याला उत्तर द्यायचं भाषणात न ही माझी सवय नाही ही माझी सवय नाही आमच्या पक्षाची नाही पण पक्षाचं आमच्या सगळ्यात महत्वाचं काय माहिती का या जगामध्ये या विश्वामध्ये एकमेव प्रश्न पक्ष असा आहे की या पक्षाचा उद्देश पहिलं राष्ट्र आहे पहिला देश आहे नंतर पक्ष आहे नंतर व्यक्ती आहे या विचारधारेवर चालणारा हा भारतीय जनता पार्टी पक्ष त्यामुळे आमच्यासाठी सगळ्यात पहिलं या देशात राहणारा प्रत्येक नागरिक आहे मग कुणावर आरोप करते कुणी कुणा किती आरोप केले मग आपल्या पंतप्रधानांवर आरोप केले आपल्या मुख्यमंत्र्यांवर आरोप केले आपल्या वरिष्ठ नेत्यांवर आरोप केले तर त्यांच्याकडे नाना दुर्लक्ष करायचं असतं आबाळ्याला लात मारणारी भरपूर लोक असतात मारली का कुणी आणि आबाळा एवढं मन आपलं असलं पाहिजे असल्याकडे दुर्लक्ष करायचं बऱ्याच लोकांनी आज आरोप केले पण तरी दुर्लक्ष त्यांच्याकडे उत्तरच दिलं नाही हा पण एक नक्की केलं काय केलं माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्याला कुणीही कसल्या प्रकारची दमदाटी करायची नाही शंभर टक्के या ठिकाणी कारण माझा कार्यकर्ता माझ्या पक्षाचा कार्यकर्ता हा माझा स्वाभिमान आहे माझ्या पक्षाचा प्रत्येक सदस्य हा माझा स्वाभिमान आहे आणि त्याच्यासाठीच मी या ठिकाणी आले त्याच्यासाठी मी आलेल आणि त्यामुळं माझा कार्यकर्ता हा सक्षम आणि तात्तीनं सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे आपला विचार चांगला आहे आपला उद्देश चांगला आहे आपलं ध्येय चांगला आहे त्यामुळे आपल्याला कुणाला घाबरायची गरज नाही आपला उद्देश प्रामाणिक आहे आपला उद्देश एकदम स्पष्ट आहे आम्हाला या जुन्नर आम्ही आजूबाजूच्या परिसराचा सर्वांगीण विकास करायचा आहे या जुन्नरमध्ये असलेल्या सगळ्या समाज ज्या पण योजना आजपर्यंत प्रलंबित आहे ज्या पण सुविधा प्रलंबित आहेत त्या पूर्ण करायच्या आणि आमच्या तृप्तीताईंकडे पहा तुम्ही तो आत्मविश्वास तुम्हाला मिळेल आमच्या सगळ्या सात नगरसेवकांकडे पहा मग तुम्हाला तो आत्मविश्वास मिळेल या जुन्नरच्या पवित्र भूमीमध्ये मी आज आपल्या सगळ्यांना एवढा विश्वास आणि सांगतो आज आमच्या आशा त्यांनी बोललेलं आहे तुम्हाला नाना बोलले आमचे परदेश साहेब बोलले तुम्हाला विश्वास आणि सांगतो इथून पुढल्या पाच वर्षामध्ये आमचे सात नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून द्या या नगर परिषदेमध्ये कधी न घडलेला विकास इतका जास्तीत जास्त निधी या नगर परिषदेसाठी मी स्वतः आशा ताईंना घेऊन जाईल आणि देवेंद्र भावंडा म्हणेल या माझ्या शिवभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये सर्वांगीण विकास करण्यासाठी पूर्ण ताकदीनं राज्य सरकारकडनं आम्हाला या ठिकाणी मदत हवी आपण पाहिलं असेल आता भीमाशंकर देवस्थान झालं अष्टविनायकचे रस्ते झाले हे सगळं करण्याचं धाडस सुद्धा एकट्या दे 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 एकट्या देवेंद्र दे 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 भाऊंनी केलं याच्या अगोदर सगळे पर्यटक येत होते पण सगळे रस्ते करायचं काम आदरणीय देवेंद्रजींनी दे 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 दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये केलं आताही ते हे सगळं करत असताना त्याच्या समोर किती लोकांनी त्यांच्यावर आरोप केले तर त्यांनी त्या आरोपाकडे दुर्लक्ष केलं पण त्यांचा उद्देश एकदम स्पष्ट होतं त्यांनी उद्देश गाठलं ते म्हणजे विकासाचं त्याच दृष्टीने आज मी सांगतो तुम्हाला या जुन्नरमध्ये पुढल्या पाच वर्षानंतर सगळे माझे पत्रकार बांधवी तर उपस्थित आहेत त्यांच्या साक्षीने सांगतो पुढल्या पाच वर्षानंतर या जुन्नर नदीचा कायापालट झाल्याशिवाय आम्ही ठाम बसणार नाही असा एक विश्वास या निमित्तानं देतो आणि आपल्या सगळ्यांना या पदयात्रेमध्ये आपण सर्वजण आला मोठ्या संख्येनं उपस्थित जातो मला विश्वास आहे आजच्या या पदयात्रेमुळे दोन तारखेला जे मतदान होईल ते मतदान हे या जुन्नरमधील सुजान नागरिक सुजान मतदार हे आपल्या विकासासाठी आपल्या भविष्याचा विकासासाठी भविष्यातल्या पिढीच्या विकासासाठी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या परिवारातल्या प्रत्येक कुटुंबातल्या माता भगिनीच्या संरक्षणासाठी हे मतदान भारतीय जनता पार्टीला करतील हा विश्वास या निमित्तानं मला वाटतो मी या निमित्तानं सगळ्यांचं धन्यवाद देतो आणि था थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड